मी भाऊसाहेब पवार आपल्या सर्वांचं कृषीटेकमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज मी घारगाव बोरबन परिसरामध्ये असून ज्यांना डाळिंबाचा भीष्मपिता म्हणून या परिसरामध्ये ओळखलं जातं, तसंच जे प्रयोग विद्यापीठात होत नाहीत ते आपल्या शेतामध्ये नेहमी यशस्वीपणे करतात, ते असे कृषीभूषण सन्मान्य नानाशेठ गाडेकर आज आपल्या सोबत आहेत.
नमस्कार.
तर त्यांनी असाच एक प्रयोग या ठिकाणी या डाळिंब शेतीमध्ये केलेला आहे. सर्वसाधारणपणे शेतकऱ्यांची डाळिंब लागवड करत असताना एकरी 300-350 झाडे बसतात एक एकरमध्ये. तर त्यांनी एकरी 1000 झाडं लावण्याचा नवीन स्क्वेअर लागवड पद्धत ही नवीन एक पॅटर्न या ठिकाणी डेव्हलप केलेला आहे. तर आज त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया. नानाशेठ, आपणास विनंती आहे की स्क्वेअर लागवड पद्धत काय आहे, ते आपलं अंतर किती आहे आणि स्क्वेअर कशा प्रकारे केला आहे हे इथं सांगा थोडं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो.
शेठ, इथं सांगा, ही लागवडीचं अंतर किती आहे?
ही डाळिंबातल्या दोन वळीतलं अंतर 14 फूट आहे.
हा.
मग डाळिंबाच्या बेडचं सेंटर टू सेंटर 14 फूट आहे.
14 फूट अंतर आहे.
आणि दोन झाडातलं अंतर 3 फूट आहे समोरासमोर. आणि उभं अंतर 4 फूट आहे.
म्हणजे 4 बाय 3.
हा, 4 बाय 3ची लागवड आहे. म्हणजे हा चौक तयार झाला 4 बाय 3चा.
एका ठिकाणी 4 बार लागवड, 4 बाय 3 वर 4 झाड आहेत.
चार झाड आहेत.
म्हणजे तुमची 3 एकर मध्ये जी झाडं बसणार लागणार होती ती 1 एकर मध्ये लागवड झालेली आहे आणि 3 एकरचं उत्पन्न तुम्हाला 1 एकर मध्ये भेटणार आहे.
हो. आता सध्या महाराष्ट्रात वेगवेगळ्या जमिनीनुसार अंतर आहे. काय महाराष्ट्रात अंतर काही शेतकऱ्यांचं 12 बाय 8 आहे, काही 14 बाय 9 आहे, काही 15 बाय 10 आहेत.
आता
आणि जनरल लागवडीचं जे अंतर आहे प्रचलित महाराष्ट्रात 12 बाय 8 आहे. पण आपण पहिल्यांदाच सेंटर सेंटर बेड 14 फूट आणि दोन रोपातले अंतर म्हणजे स्क्वेअर केलेलं आहे, चौकोन 3 बाय 4ची चार रोपं बसवलेली आहे. त्याच्यामुळं एकरी झाडांची संख्या वाढलेली आहे.
आता हे व्हरायटी कोणती आहे?
आणि ही व्हरायटी भगवा सुपर आहे. विद्यापीठची जी संशोधित व्हरायटी आहे, सुपर भगवा ही व्हरायटी आहे.
ही झाडं आता किती महिने झालेली आहेत?
आता ही झाडं 4 ते 4.5 महिन्याची झालेली आहे. आणि पाणी अतिशय नियोजन आहे.
आणि ही झाडं
म्हणजे 4.5 महिन्यात सुरुवातीला लागवडीच्या वेळेस मी एक 15 एक महिनाभर पाणी दिलं. त्यानंतर या झाडांना 4 महिने झालं पाणी नाही.
समजा आता 3 एकरची लागवड आहे, पूर्ण बाग आम्ही फिरलो असता असं निदर्शन झाले की तुमची मर नाही झालेली. तरी मर होणे म्हणून तुम्ही कृषी टेकचं एखादं संवर्धन सारखं सेंद्रिय खत किंवा लिक्विड बोर्डो ह्याचा काही वापर या ठिकाणी केलेला आहे का?
निश्चितच आपण बागाचं जोपासना करताना, वाढवताना निश्चितच जीवाणू खताला महत्व आहे. त्याच्यामुळं ज्या आपण वेगवेगळ्या पेंडी मिळतात, त्याच्यात कृषी टेकची संवर्धन पेंडी, त्या पेंडीमध्ये अनेक प्रकारच्या एरंड पेंड, सोया पेंड, निंबोळी पेंड, काही प्रमाणात याचा सेंद्रिय खत, असे अनेक मिक्स एरंडी विरंडी सगळं मिक्स करून ते केलेलं आहे. आणि ती जी आहे संवर्धन खत ती ॲसिडिक आहे, त्याचा pH कमी आहे, त्याच्यामध्ये उपलब्धता होते. आणि pH कमी असल्यामुळं त्या संवर्धनमध्ये निश्चितच त्याच्यात जीवाणू पण टाकलेले कंपनीने, ती जीवाणूंची वाढ होते आणि ते ती पेंड घातल्यानंतर निश्चितच शेतीमध्ये जीवाणू वाढतात.
आता या ठिकाणी
आणि त्यामुळं जमिनीतून येणाऱ्या ज्या बुरशा आहे, म्हणजे निमॅटोड आसन, फ्युजरोम आसन, विल्ट आसन, ह्या बुरशींना निश्चितच संवर्धन खतामुळे अटकाव होतो. तसेच मग आपण ते घातल्यानंतर महिना दीड महिन्यानंतर आपण केमिकल पण ट्रीटमेंट करतो. कृषी टेकचा बोर्ड आहे किंवा टिल्ट नावाचे एक औषध आहे, बाविस्टीन आहे, याचे आलटून पालटून आपण ड्रेंचिंग करत असतो. त्याच्यामुळं मर रोगाला थोडासा अटकाव आहे.
तर शेतकरी बंधूंनो, हे होते कृषीभूषण नानासाहेब गाडेकर. त्यांनी अतिशय सविस्तर माहिती दिलेली आहे. आपणास या बागेला भेट द्यायची असेल तर खाली नानासाहेब गाडेकर यांचा खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर त्यांना फोन करून आपण भेट येऊ शकता. एकरी 950 तरी 1000 झाडं स्क्वेअर लागवड पद्धत त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. कधी आपण या ठिकाणी भेट देऊ शकता. धन्यवाद.
धन्यवाद.